हा कसबा मतदारसंघ हा अठरा पगड जातींचा असणारा जुनं पुणं ही जी ओळख आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी सोन्याचा नांगर फिरवून या गावाची शहराची निर्मिती केली आणि तो सगळा जो अठरा पगड जातींचा असणारा कसबा या ठिकाणी सोळा पेठांमध्ये वास्तव्य आहे. या ठिकाणी जवळजवळ तीस बत्तीस समाज या ठिकाणी राव नांदतात, वावर अनेक समाज आहे, पण तीस तीस बत्तीस हे ओबीसी समाज आहेत. त्या सर्व समाजाच्या प्रतिनिधींनी आज मला जाहीर पाठिंबा दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो, त्यांच्या ऋणात राहणं मी पसंत करतो. आणि आज आपल्या माध्यमातून मी सर्वांना आश्वस्त करू इच्छितो की जी मला संधी या ठिकाणी या सर्वांच्या आशीर्वादाने प्राप्त होणार आहे, त्याच्यानंतर ह्या समाजांचा विकास असेल, या मतदारसंघाचा विकास असेल, तो मी अतिशय कटिबद्ध करून ह्या पाच वर्षात मी करून दाखवेल, एवढा विश्वास मी आपल्याला माध्यमातून देतो.
याबरोबर मराठा समाजाने तुम्हाला पाठिंबा दिला आहे ओबीसी बरोबरच काय?
आज सर्व समाज घटक हे समाजाचे हे शेवट सगळ्या ह्याचं प प्रतिनिधित्व करणारे लोक आहेत, परंतु वेगवेगळ्या समाजाची जी समाजरचना आपली जी या ठिकाणी आहे त्या पद्धतीने वेगवेगळ्या समाजरचना आहेत आणि सगळ्याच ठिकाणी आज मला चांगला प्रतिसाद मिळतो आहे.
नाही तर जगाचा महानायक मोदी साहेब हे पंतप्रधान झाले आणि हे केवळ आपल्या आशीर्वादामुळे झाले हे सांगायला मला अभिमान वाटतो.
मगाशी मराठा महासंघाने सुद्धा मोठ्या संख्येने मला तो प्रतिसाद पाठिंबा दिला, आशीर्वाद दिला. या सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन मी काम करतो आहे आणि महायुती सरकारने मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, त्या सगळ्यांना न्याय देण्याचं काम केलं.
त्याचबरोबर महायुतीचा सरकार करत मी मागील अठरा महिन्यात या ठिकाणी केलं. यावेळेस सहा प्रभाग या मतदारसंघात येतात. त्या साही प्रभागामध्ये आम्ही संपर्क कार्यालय चालू केली.
त्यामुळं सगळे समाज हे महायुतीबरोबर आहेत आणि त्या सगळ्यांना बरोबर घेऊन या ठिकाणी सगळ्यांचा विकास, सबका साथ सबका विकास आणि सबका विश्वास या त्रिसूत्रीबरोबर सेवा संघटन आणि संपर्क या माध्यमातून आम्ही या सगळ्या समाजाला बरोबर घेऊन सगळ्यांचं, आमचा ब्राह्मण समाज असेल, या सगळ्या समाजाचा पाठिंबा आज मला मोठ्या प्रमाणात मिळालेला आहे.
त्या माध्यमातून आशीर्वाद आम्हाला या जनतेने दिला आणि आज जनतेचा शंभर टक्के विश्वास प्राप्त करण्यात आम्ही यशस्वी झालो, हे सांगायला मला अभिमान वाटतो. हे काम मी एकट्याने नाही केलं, माझ्याबरोबर शेकडो माझे कार्यकर्ते जे भारतीय जनता पार्टीचे आहेत दिसत नव्हते, फक्त रस्त्यावर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता दिसत होता आणि नागरिकांच्या समस्या सोडून घेण्याकरता नागरिक या ठिकाणी विश्वासाने येत होते आणि त्या ठिकाणी जवळजवळ.
त्यांच्या आशीर्वादाने तेवीस तारखे वीस तारखेच्या मतरूपी आशीर्वादानंतर तेवीस तारखेच्या निकालानंतर ज्यावेळेस मला आमदार म्हणून काम करण्याची संधी मिळेल, त्या पाच वर्षात मी सगळ्या समाजाला न्याय देण्याचा, या मतदारसंघाला न्याय देण्याचा नक्की प्रयत्न करेन.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.